मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड येथे रविवार दिनांक 8 जून रोजी समस्त पोरे परिवार यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला असून या स्नेह मेळाव्याला राज्यातील पोरे बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन संत नामदेव समाज परिषदेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी केलं आहे. रविवार दिनांक 8 जून रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या कालावधीमध्ये म्हसवड येथील श्री नामदेव चांदवले संचलित यशोदा मंगल कार्यालय येथे पोरे परिवार स्नेह मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ, नामदेव समाज उन्नती परिषद महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संजयजी नेवासकर उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत विविध कार्यक्रम होणार आहेत. तसेच विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या बांधवांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. यामध्ये उल्लेखनीय समाजसेवेबद्दल वृषाली संजीव शेठ तुपसाखरे नाशिक, उषाताई गजानन पोरे पुणे तसेच वैभव विठ्ठल पोरे यांचा विशेष सत्कार करण्यात येणार असून त्यांना मानपत्र प्रदान करण्यात येणार आहे. या परिवार स्नेह मेळाव्यासाठी पोरेबंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन नामदेव समाज परिषदेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी केलं आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.